माझे शिक्षण पूर्ण होऊन नुकताच मी नोकरीला लागलो होतो, पण माझी नोकरी ही दुसऱ्या शहरात लागली होती. त्यामुळे मला आता दुसऱ्या शहरात राहायला जायचे होते. आई बाबांनी मला एक फ्लॅट बघून दिले आणि आम्ही तिथे राहू लागलो. सुरुवातीला काही दिवस आई बाबा माझ्यासोबतच होते आणि जेवण पण घरीच बनवत होते. पण आई बाबा केव्हापर्यंत थांबणार होते, म्हणून त्यांनी विचार केला की एक बाई कामाला ठेवू आणि नंतरच आपल्या घरी जाऊ. आई बाबांनी इकडे तिकडे विचारपूस केली तेव्हा त्यांना एक कामवाली बाई मिळाली. तिच्यासोबत आई बाबा बोलले आणि ती सर्व गोष्टीसाठी तयार झाली. तिला सांगितले की तुला सकाळ संध्याकाळचा स्वयंपाक तसेच इतर कामे करावी लागेल. आणि 2 दिवसांनी ती आमच्या घरी कामाला आली आणि तर बघतो तर ती एक मध्यम वयाची बाई होती. तसेच पाहायला साधारण होती, पण तिची पर्सनॅलिटी छान होती. अगोदर आईने तिची आणि माझी ओळख करून दिली आणि म्हणाली, आम्ही 2 दिवसानंतर जाणार आहे, तर तुला घरचे सर्व काळजी घ्यावी लागेल. तिने पण हो म्हणून मान हलवली. ती जेवण फार छान बनवत होती. आई बाबांना तिच्या केलेले जेवण छान वाटले होते आणि सर्व कामे सुद्धा चांगल्या प्रकारे करू लागली होती. त्यानंतर काही दिवसांनी आई बाबा निघून गेले. तिचे आणि माझे बोलणे आतापर्यंत झाले नव्हते. आता ते सकाळी लवकर यायची आणि घरची सगळी कामे करून माझ्यासाठी जेवणही बनवायची, नंतर आपल्या घरी निघून जायची. ती रोज दोनदा माझ्या फ्लॅटवर यायची आणि कामे करून निघून जायची. पण आता घरी कोणी नव्हते म्हणून काही लागलं तर ती मला सांगायची. पण मी तिलाच पैसे देऊन म्हणायचो, तूच घेऊन ये जे पाहिजे ते, आणि उरलेले पैसे तिलाच देत होतो. ती माझे आभार मानून आपल्या कामाला लागायची आणि हळूहळू आमचे बोलणे सुरू झाले. पण ती फार कमी बोलायची, पण तिचा आवाज फार छान होता. तिचा आवाज एवढा छान होता की मला नेहमी तिच्या सोबत बोलायची इच्छा व्हायची. पण मी कामानिमित्त बोलत होतो. एकदा तिला म्हणालो, तुझा आवाज फार छान आहे. तर ती म्हणाली, माझा नवरा पण मला असाच म्हणायचा. मी तिला विचारले, आता नाही म्हणत का तुझा नवरा? तर म्हणाली, नाही, काही वर्षा अगोदरच ते वारले. मग तिला विचारले, तुझ्या घरी कोण कोण असते? तर ती म्हणाली, माझे मुलगी आणि आई असते. आता असेच दिवस जात होते आणि आमचे बोलणे होत होते. कधी कधी ती छान मेकअप करून कामाला यायची, तेव्हा मी तिच्याकडे पाहतच राहायचो. आणि असेच एक दिवस तिला म्हणालो, तो सिंपल मेकअप मध्ये छान दिसते. तर तिने स्माईल दिली आणि काही बोलली नाही. असेच एक महिना झाला होता आणि तिचा पगार झाला. मी तिला पगार दिला आणि म्हटलं, मोजून घे पैसे. तिने मोजले आणि म्हणाली, साहेब यामध्ये 1000 रुपये जास्त आहे. मी म्हणालो, असू दे, तुझे काम बघून 1000 रुपये जास्त दिले आहे. तर ती फार खुश झाली आणि माझे आभार मानू लागली. एकदा सायंकाळी जॉबवरून आलो आणि मनात विचार आला की कुठेतरी बाहेर जावे जेवण करायला.
तेवढ्यात ती आली. मी तिला म्हणालो, आज स्वयंपाक करू नको, कुठेतरी बाहेर जायचे इच्छा होत आहे. तर ती म्हणाली, साहेब तुम्ही बाहेर चालले असेल तर घरातले सामान पण घेऊन या. मी म्हणालो, आज तुला स्वयंपाक बनवायचा नाही तर तू चल आणायला. आणि मी तिला घेऊन गेलो. आधी आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये गेलो. तर ती मला म्हणाली, साहेब आपण कुठे आलो आणि मला इथे कशाला आणले? मी म्हणालो, तुला नाही तर कोणाला आणणार, अजून कोणी राहते का माझ्याकडे? तर ती माझ्याकडे बघू लागली. तेवढ्यात वेटर आला आणि आम्हाला म्हणाला, सर फॅमिलीसाठी तिकडे स्पेशल सोय केली आहे. तो आम्हाला नवरा बायको समजत होता आणि तिला म्हणाला, मॅडम तुमच्यासाठी काही स्वीट आणू? ती नाही म्हणाली आणि माझ्याकडे बघू लागली. मी तिला म्हणालो, तो आपल्याला नवरा बायको समजत आहे. ती म्हणाली, काही पण समजत आहे तो. मी तिला म्हणालो, तू दिसते पण बिलकुल बायकोसारखी. तर ती माझ्याकडे बघत होती आणि म्हणाली, साहेब तुम्ही पण ना. नंतर आम्ही जेवण केलं आणि घरातले काही सामान घेतले आणि घरी आलो. घरी आलो तर ती बसली होती. मी चेंज करून आलो आणि तिला म्हणालो, काय म्हणता मॅडम, काय स्वीट आणू का? तर ती माझ्याकडे बघून हसली आणि म्हणाली, साहेब तुम्ही पण खूप मस्करी करता. मी तिला म्हणालो, आता त्यांनी आपल्याला नवरा बायको समजले तर यात माझे काय चुकी आहे? ती काही बोलली नाही आणि थोड्या वेळाने साहेब मी जाते म्हणाली. ठीक आहे मॅडम या उद्या म्हणालो. तर ती परत जोरात हसली. असेच आमचे बोलणे होऊ लागले आणि ती पण फार मनमोकळ्यापणाने बोलू लागली. आता एवढे दिवस झाल्यानंतर आम्ही एकमेकांना चांगल्या प्रकारे ओळखले होते. तसेच आता मला पण ती आवडू लागली होती. ती आली की माझे लक्ष तिच्याकडे असायचे आणि तिला पण हे समजून आले होते. मी आता तिच्या जवळ जवळ करत होतो आणि विनोद करताना तिला माझा स्पर्श पण होत होता. ती काही बोलत नव्हती. तसेच तिला या सर्व गोष्टी छान वाटू लागल्या होत्या. असेच वागणे आमचे आता थोडं दूरवर जात होते. तसेच आमच्या वागण्यात फार बदल झाला आहे आणि ती सुद्धा माझ्या जवळ येऊन बोलायची. आम्हा दोघांना एकमेकांचे मन समजून आले होते. असेच होत असताना फार दिवस जाऊ लागले आणि आम्ही आता एक होऊ लागलो. आता तिच्या जीवनातला एकटेपणा दूर करणारा कोणीतरी तिला मिळत होता, त्यामुळे ती फार खुश दिसत होती. आणि ती म्हणाली, साहेब एवढ्यात मला फार छान वाटत आहे आणि तुमच्याकडे आले की फार करमते मला. आमचे असेच फार खुशीचे दिवस जात होते आणि एक दिवस आमची खुशी दुप्पट झाली. त्या दिवशी ती आली आणि किचनमध्ये गेली. मी आपल्या खोलीत मोबाईल पाहत होतो. थोड्या वेळाने ती माझ्या खोलीत आली आणि म्हणाली, काय बघत आहात एकटे एकटे मोबाईलमध्ये?
मी तिला म्हणालो, तू पण ये आणि बघ. ती आली आणि बिलकुल माझ्याजवळ ती बसताच माझ्या अंगात आग पसरू लागली होती. मी तिच्याकडे बघू लागलो आणि ती पण माझ्याकडे बघू लागली. असेच होऊन आम्ही त्या विलक्षण प्रेमाचा आनंद घेण्यास सुरुवात करू लागलो. ती आमची सुरुवात आम्हाला फार भारावून टाकत होती आणि आता आम्हाला अनेक गोष्टी हव्या हव्याशा वाटू लागल्या होत्या. तिला तर फार आनंद होत होता, कारण तिचा चेहरा पाहण्यासारखाच झाला होता आणि तिच्या चेहऱ्यावर एक वेगळी चमक दिसून येत होती आणि ती चमक मला फार भारावून टाकत होती. मी तर तिला अजून आनंद देऊ लागला होतो आणि तिला हा आनंद अनेक दिवसापासून मिळाला नव्हता, त्यामुळे ती मला फार चांगल्या प्रकारे प्रतिसाद देऊ लागली होती. फार वेळ असेच होऊन आमचे वादळ थांबले. आता आम्ही अनेक वेळा याचा आनंद घेत राहतो आणि तिचा मी पगार सुद्धा वाढवला आहे. तसेच तिला अनेक गोष्टी मदत करत असतो आणि ती पण फार खुश आहे. मित्रांनो, तुम्हाला जर गोष्टी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.